पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे फुल लिलाव बाजार. बंगळूरच्या धर्तीवर कृती आराखडा तयार करण्याचं काम सुरू. फुलाची पणन व्यवस्था बळकट व्हावी, शेतकरी फुल शेतीकडे वळावेत, यासाठी केंद्र सरकारची शेतीमाल निर्यात मार्गदर्शन संस्था ओडा आणि राज्य कृषी पणन मंडळ यांच्या वतीनं बंगळूरच्या धर्तीवर पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे फुल लिलाव बाजार सुरू करण्यात येणार आहे. यासाठी कृती आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. हे राज्यातील पहिले फूल बाजार केंद्र असून त्याचा लाभ पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यातील फूल उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. हा बाजार जागेवर लिलाव आणि ऑनलाईन लिलाव अशा दोन पद्धतीने चालणार आहे. त्यामुळं राज्यातील फूल उत्पादक शेतकरी, फूल खरेदी करणारे स्थानिक व्यापारी, देशातील व विदेशातील व्यापारी फूल खरेदी करू शकतात, असं कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी सांगितलं. देशात बंगळुरूमध्ये फुलाचा मोठा बाजार आहे. गुलाब, कमळ यासह जरबेरा, निशिगंधा, झेंडू या फुलाचे उत्पादन घेणारे शेतकरी बंगळुरू बाजारात आपले फुले घेऊन जातात. आता तळेगाव दाभाडे येथे फुलांचा बाजार झाल्यास पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या ठिकाणी फुले घेऊन जाणे शक्य होणार आहे. या फुल लिलावामुळं शेती व्यवसायाला चालनाही मिळेल, असं कृषी पणन मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं. गणेशोत्सव दृष्टीचे पात, लाडक्या गणरायांच्या मूर्त्या सज्ज. आमच्या येथे स्थानिक मूर्तिकाराचं कलाकुसर आणि हस्तकलेतून आकारास आलेल्या सर्व प्रकारचे वेगवेगळ्या आकारातील गणेश मूर्त्यांचं भव्य दालन. गणेश तरुण मंडळ, बालमंडळ आणि घरगुती गणेश मूर्त्या खरेदी करा आमच्या येथेच. लालबागचा राजा, दगडूशेठ, मंगलमूर्ती, त्रिशूलधारी, अष्टविनायक, शंकर अवतार, विष्णू अवतार असे स्थानिक मूर्तिकारांच्या संकल्पनेतून आकारास आलेल्या लोभस, गोंडस, नेत्रदीपक, सुंदर रेखीव मूर्त्या माफक दरात उपलब्ध. त्वरा करा, मूर्त्यांचं बुकिंग चालू. आमचा पत्ता कुंभार शॉपिंग सेंटरच्या पाठीमागे, कुंभार वस्ती, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर श्री मल्लिकार्जुन कुंभार अठ्ठ्याण्णव ऐंशी तेरा तेरा झिरो चार आणि पंच्याण्णव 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 सत्तर सतरा. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.